राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष अकोट तालुक्याच्या वतीने शनिवार दिनांक वीस सप्टेंबरला उपविभागीय पोलीस अधिकारी अकोट यांना निवेदन देण्यात आले. भाजपचे विधान परिषद सदस्य गोपीचंद पडळकर हे वारंवार शरदचंद्र पवार साहेबांविषयी व पक्षाविषयी अवास्तव व वाचाळवीर सारखे बोलत असतात. नुकतेच पडळकरांनी राष्ट्रीय काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या कुटुंबावर आक्षेपार्ह व बदनामीकारक वक्तव्य करून आपल्या बालिश बुद्धीचा परिचय संपूर्ण राज्याला करून दिला. त्यांच्या या बेताल वक्तव्याचा निषेधार्थ व त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी या मागणीसंदर्भात जिल्हाध्यक्ष संग्रामभैया गावंडे यांच्या आदेशानुसार जिल्हाध्यक्ष बूथ कमिटी कैलासदादा गोंडचोर यांच्या उपस्थितीत तालुकाध्यक्ष श्रीयश शंकरराव चौधरी यांच्या नेतृत्वात निवेदन देऊन त्यांच्यावर कठोर कार्यवाहीची मागणी करण्यात येऊन पडळकरांचा जाहीर निषेधही केला. यावेळी राष्ट्रीय काँग्रेसचे माजी नगरसेवक विवेक बोचे, सामाजिक न्याय विभागाचे सिकंदर मर्दाने, प्राध्यापक जायले, रामदास मंगळे, नंदकिशोर भांबूरकर, नागेश आगरे, उपाध्यक्ष मनीष तळोकार, जमीर इक्बाल, तालुका प्रसिद्ध प्रमुख नरेंद्र कोंडे, रोशन कंकाडे, अब्दुल मोमीन, तन्वीर अली इत्यादी उपस्थित होते.
च्या दोन दिवसापूर्वी विधान परिषदेचे सदस्य भाजपाचे गोपीचंद पडळकर यांनी आमचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांचे आई आणि वडिलांबद्दल आक्षेपार्ह असे विधान केले आहे, जे पक्षात काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या जिव्हारी लागलेले आहे. जयंत पाटील हा महाराष्ट्राच्या राजकारणातील एक सुसंस्कृत, शांत आणि संयमी असा चेहरा आहे आणि जयंत पाटलांच्या वडिलांचं कार्य हे पश्चिम महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्रभर जनतेला माहिती आहे. राजाराम बापू पाटील यांचं कार्य ही त्यांची पावती आहे आणि त्याच संस्कारात वाढलेले आमचे जयंतराव पाटील, कधीही कोणाला न दुखावणारा आमचा नेता, त्या नेत्याच्या दिवंगत आई वडिलांबद्दल गोपीचंद पडळकर यांनी जे आक्षेपार्ह विधान केले त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो आणि या निषेधाच्या माध्यमातूनच आम्ही उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय निखिल पाटील साहेब यांच्यामार्फत गृह विभागाला एक निवेदन दिले आहे की गोपीचंद पडळकर यांच्यावर कठोर ती कारवाई करावी. धन्यवाद.